नमस्कार, मी रेणू युवराज माने, BJPची अधिकृत उमेदवार आहे महायुतीमधून. माझा प्रभाग आहे 19 क. आमचे उद्देश हेच आहे की महायुती म्हणजे काय हे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलेलेच आहे. महायुतीबद्दल अजून काही सांगायची मला तरी गरज वाटत नाही, कारण तो सर्वसामान्य आणि महत्त्वाचं म्हणजे स्त्रियांसाठीचा पक्ष आहे. त्या यापूर्वी बरेचसे पक्ष होऊन गेलेत किंवा सध्या आत्ता आहेत, पण ते इतरांसाठी त्यांनी काहीच केलेलं नाही. सत्ता आणि पैसा इतर गोष्टींमध्येच ते रमले गेले, सर्वसामान्यांपर्यंत त्यांनी काहीच पोचवलेलं नाही आहे. त्यामुळे आमचा उद्देश हाच आहे की प्रत्येक तळागाळातल्या लोकांपर्यंत त्या योजनांचा लाभ झाला पाहिजे.
आपल्याला पक्ष म्हणून काम करत असताना महिला सक्षमीकरणाचा आपण आता विषय घेतला, महिला सक्षमीकरणासाठी आपलं काय विजन आहे, पुढे काय काम करायला उद्या नगरसेवक झाल्यावर?
मला खूप छान वाटते की हा तुम्ही प्रश्न विचारलात, कारण मी एक स्त्री आहे. स्त्रियांबद्दल महायुतींनी किती केलेलं आहे ते आपल्याला माहीतच आहे आणि जे आज मी इथं उभी आहे ते फक्त आणि फक्त महायुतीमुळेच. कोणताही दुसरा पक्ष असला तर मला शक्यच नव्हतं, कारण आतापर्यंत स्त्रियांना इतकं पुढे आणण्याचं काम केलेलंच नाही आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता महानगरपालिकेमध्ये 51 महिला आहेत, म्हणजे 50% आरक्षण महिलांना दिलं गेलं आहे. आणि यापुढे अशीही घोषणा केली गेली आहे की आमदारकी आणि खासदारकीमध्ये 33% आरक्षण महिलांना मिळणार आहे. त्यामुळे हा पक्ष तर मला सर्वतोपरी महिलांचाच वाटतो. आणि आत्तापर्यंत त्यांनी थोडक्यात म्हटलं तर लाडकी बहीण योजना आहे, कन्या योजना आहे, इंदिरा आवास योजना आहे, युवांसाठी भरपूर केलेलं आहे. त्यामुळे बेस्ट सर्वांसाठीच भारी आहे.
आता निवडणुकीच्या म्हणजे मतदानाचा अंतिम टप्पा येत चालला आहे, आपण घरोघरी जाऊन प्रचार करताय, आपल्याला प्रतिसाद कसा मिळतोय?
एकदम बेस्ट म्हणजे काय विचारायलाच नको की आम्ही आता बिनधास्त आहे की लोकांपर्यंत आमचं काम पोचलेलं आहे. यापूर्वीही या भागामध्ये माझे मिस्टर श्री युवराज कृष्णा माने सरांनी आमदार खासदार निधीतून 4.5 ते 5.5 कोटीची कामे इथं केलेली आहेत. मग सर्वसामान्य माणसापर्यंत ते पोचणारे असे आहेत. आम्ही दोघेही यामध्ये सहकारी आहोत. आतापर्यंत एखादी व्यक्ती जर कोणतेही पद नसताना इतकं काम करू शकते तर
उद्याच्या 15 तारखेच्या मतदानासाठी मतदारांना काय आव्हान कराल?
आव्हान करण्याची तशी गरज मला तरी नाही वाटत, कारण महायुती म्हणजे काय लोकांना कळालेलं आहे. त्यांचं आता भलं फक्त यातच आहे, कारण आतापर्यंत त्यांनी महायुतीने भरपूर कामं केलेली आहेत, सर्वसामान्यांपर्यंत हा पक्ष पोचलेला आहे. त्यामुळे त्यांना माहीत आहे की आपण जर महायुतीला आणलं तरच आपली कामं होणार आहेत, कारण केंद्रात आपली सत्ता आहे, राज्यात आपली सत्ता आहे, त्यामुळे महानगरपालिकेतसुद्धा आपली सत्ता असली पाहिजे. हे त्यांना प्रत्येक जण म्हणतो की आम्हाला महासत्ताच पाहिजे.
पूर्वी ब्लड प्रेशर, मधुमेह, बायपास झालेले अथवा सांगितलेले,
तसेच दम लागणे, छातीत दुखणे, पायावर सूज अशी लक्षणे असणाऱ्या रुग्णांवर खात्रीशीर उपचार करणारे, सोबतच मेडिकल इन्शुरन्सचा लाभ देणारे, NABH नामांकन प्राप्त कोल्हापुरातील पहिले आयुर्वेदिक हॉस्पिटल.
डॉक्टर विजय बांगर यांचे माधव बाग, ताराबाई पार्क, कोल्हापूर. संपर्क 8055846777.